मुंबई म्हणजे इथे शिवसेनेचा बालेकिल्ला. बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसांच्या हक्कासाठी सुरू केलेली संघटना देशात नावारूपाला आली आहे. ही वेगळी गोष्ट आहे की शिवसेनेत फूट पडली असून शिवसेनेच्या दोन शकला झाले आहेत. मात्र मुंबई आणि शिवसेनेचे नातं हे कोणी तोडू शकत नाही. आजच्या व्हिडिओत आपण त्याच पार्श्वभूमीवर मूळ मुंबई असणाऱ्या दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या निवडून येणाऱ्या 3 जागा कोणत्या असू शकतात यावर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. पहिला मतदारसंघ जिथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे आमदार निवडून येऊ शकतात तो मतदारसंघ म्हणजे वरळी विधानसभा मतदारसंघ. ठाकरे घराण्याचा युवराज समजले जाणारे आदित्य ठाकरे यांनी 2019 मध्ये वरळी विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळी त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मैदानात होते. मात्र आदित्य ठाकरेंनी 67,427 मतांनी विजय मिळवत विधिमंडळ गाठलं होतं. आता यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पाहिलं तर आदित्य ठाकरे यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाकडून मिलिंद देवरा तर मनसेकडून संदीप देशपांडे हे निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. मात्र असं असूनही इथं आदित्य ठाकरे हेच निवडून येतील अशी समीकरणं आहेत. त्याला पहिलं कारण म्हणजे लोकसभेची आकडेवारी. लोकसभा निवडणुकीत आदित्य ठाकरेंनी आपल्या मतदारसंघातून आपल्या पक्षाचे उमेदवार अरविंद सावंत यांना 6,000 अधिकचं मताधिक्य मिळवून दिलं होतं. त्यामुळे इथे समोर कोणताही उमेदवार असला तरी इथला मतदार हा ठाकरे घराण्याला पाहून मतदान करतो, ही बाब लपून राहिलेली नाहीये. त्यामुळे देखील येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपल्याला वरळीतून पुन्हा आदित्य ठाकरे विजयी गुलाल उधळताना दिसू शकतात. यानंतर पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे शिवडी विधानसभा मतदारसंघ. शिवडी विधानसभा मतदारसंघात गेल्या 2 टर्म पासून शिवसेनेचे अजय चौधरी हे आमदार म्हणून निवडून येत आलेले. पक्षफुटीनंतर त्यांनी उद्धव ठाकरेंची एकनिष्ठपणे साथ दिली होती. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी यंदा देखील त्यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं आहे. तर त्यांच्या विरोधात उमेदवार दिला नसून मनसेच्या बाळा नांदगावकरांना पाठिंबा दिला. मात्र तरी दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर हा मतदारसंघ देखील पारंपरिकरित्या ठाकरे घराण्याला मानणारा मतदारसंघ राहिलाय. इथे देखील ठाकरेंच्या उमेदवारासमोर दुसरा एखादा उमेदवार असेल तर त्या उमेदवाराला मतदान जाणार नाही, यात काही शंका नाही. शिवाय इथं महायुतीच्या एखाद्या पक्षाचा अधिकृत उमेदवार नसल्यामुळे महायुतीतले स्थानिक कार्यकर्ते देखील मनसेचे काम करतील का याबाबत देखील शंका आहे. त्यामुळे वरवर तरी आपल्याला ठाकरेंचे अजय चौधरी हे पुन्हा शिवडीत गुलाल अंगावरती घेताना दिसत आहेत. तिसरा मतदारसंघ येतो भायखळा. भायखळा विधानसभा मतदारसंघात गेल्या वेळी शिवसेनेच्या यामिनी जाधव या आमदार म्हणून निवडून आल्या होत्या. मात्र पक्षफुटीनंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांची साथ देणं पसंत केलं. त्यानंतर त्यांना दक्षिण मुंबईतून लोकसभेची उमेदवारी देखील दिली होती. मात्र विशेष बाब म्हणजे त्या स्वतःच्या भायखळा मतदारसंघातून देखील पिछाडीवर होत्या. त्यामुळे भायखळा मतदारसंघातली लोक ही यामिनी जाधव यांच्यावर नाराज आहे ही बाब यातून स्पष्ट होती.
शिवाय या भागात मुस्लिम मतदार देखील मोठ्या प्रमाणात आहेत. लोकसभेला इथल्या मुस्लिम मतदारांनी ठाकरेंची साथ दिली होती. विधानसभेत देखील एकूण ते ठाकरेंचे मनोज जामसुटकर यांची साथ देतील असंच बोललं जात आहे. यातून मनोज जामसुटकर हे विजयी होतील अशी समीकरणं दिसत आहेत. तर हे होते दक्षिण मुंबईतले 3 मतदारसंघ जिथून ठाकरे यांचे उमेदवार हे विधिमंडळात दाखल होतील. आता यावर तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.